अरे ते होट चावून चावून गुलाबी केलीस की नाही? लक माझं पहिल्याच बॉल मध्ये आउट झालं.
दोन दोन दोन
तोंड तोंड
लवड्या गप सगळी चितून बसले ती एक
काही माझे 60.
किती?
आई.
बॉलर हा इंटरनॅशनल बॉलर आहे.
थंड प्लेअर आहे. So hello guys, welcome back. स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका ब्लॉगमध्ये. खेळाच्या नादात व्हिडिओ बनवायचा राहूनच गेला, त्यामुळे आत्ता व्हिडिओ बनवलाय. व्हिडिओ आपला पूर्ण बघा, ब्लॉग पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सपोर्ट करा. टीम मागा.
उदय.
सो गाईज, टीम आमची पडलेली आहे आता. ही आमची टीम आहे सगळी.
टीम पडलेली आहे, टॉस उडवा आता, टॉस.
टॉस पाडायचा, टॉस पाडायचा अजून. टॉस पाडून झाला की
नाही रे, आपली टीम एका साईडला सगळी.
नको,
अरे आपली टीम
हारणार आहे म्हणून म्हणलं आम्ही.
अरे एक आपली टीम एका साईडला काढा रे.
आमच्याकडनं.
ओके, छापा काटा दाखवता.
हे कॉइन बघू रे.
हो, यो छापा यो काटा.
ओके.
सरके मधनं.
कोण बोलणार रे?
काटा.
छापा. कॉल बघू तरी.
आमच्याकडनं.
अरे अरे आमच्याकडनं आम्हाला पाहिजे, आमचं पण आम्हाला पाहिजे.
तुम्हाला तो.
बरं, मग त्याच्या बदली कोण? त्याच्या बदली तिकडे कोण जाणार?
तू कोणाकडनं?
ठीक आहे, चालतंय. टीम पडली आता. ते पहिल्यांदा मी टर्फ मध्ये खेळणार आहे, त्यामुळे मला जरा रिच किडचा फील यायला लागलाय मला. गँग सगळी तयार आहे आता.
तयार आहे.
तो भाइयों, आदित्य आज बॉलिंग डाल रहा है.
धावा धावा धावा, खेळा, रन करा. हे लय बेकार प्लेअर आलाय ह्यो. लय खतरनाक प्लेअर आहे, बेकार. नाही नाही नाही, बॅटल लागला रे बॉल. शाबास शाबास यश, शाबास. शॉट आहे, शॉट आहे, शॉट आहे. एकच प्लेअर आमच्या इथं खेळतोय फक्त, यश. मस्त, म्हणजे थोडासा स्कोर राहिला आता आमचा. किती झालाय स्कोर? काय आहे? 25. ओके, शाबास. किती करायचं आपल्याला? करायचं किती? करायचं किती? झालाय आता स्कोर होत आलाय. काय पण मी जाऊ.
ए थांबायला जाऊ दे.
खाली जाऊ.
ए आमचा मेन प्लेअर आलाय आता. मेन प्लेअर आमचे खेळणार आहेत, आदित्य मुरारी.
अरे जाऊ दे चल.
असलं लक माझं पहिल्याच बॉल मध्ये आउट झालं. जाऊ दे नेक्स्ट मॅच मध्ये.
नाही जाऊ जा खेळ जा.
शॉट
सहा सहा आलाय आलाय. टप्पे आउट आहे वय टप्पे.
बरोबर आहे.
हा सिक्स मारला पण एक तरी मारला आल्यासारखा काहीतरी केलं. सगळे ओजी ओजी प्लेअर आमच्या गँग मध्ये, त्यामुळं काय विषय नाही.
बॉलर हा इंटरनॅशनल बॉलर आहे, तर ह्याच्यावरनं आलाय, बिहारवरनं.
हा ओके.
IPL Bihar.
Imported player
बापरे बेकार. काय पांगा प्लेअर आणलाय, पांगा प्लेअर पांगी मॅच खेळतोय. 2-2 किती स्कोर आहे रे आता? आपण किती जिंकलोय? त्यांनी एकच जिंकले ना, पण
हो, एकच जिंकली, आपण दोन जिंकलो.
त्यांनी एक जिंकले, आम्ही दोन जिंकले. आता तिसरी बी जिंकायची आहे, पण हा प्लेअर पाठवलाय, लंड प्लेअर आहे.
लंड प्लेअर आहे.
कसली हेडा लावड्याची बसला चिकन बसला भाडे बॅट उडून जाते.
चितून बसलाय म्हणून खेळायची बॉम्ब पण नुसतं चितून बसलाय, ही बसलाय, ती बसलाय.
ए वाईट आहे.
वाईट आहे की ए, आता दिसेना का?
Out out out.
चितून बसलाय हा. तुझ्या चितून बसल्यात सगळी. हा
सगळी चितून बसले ती एक एक चितून बसला आउट झाला.
जा भाड्या बॅट उडून जाते तो चितलाय म्हणून.
काय लाईव्ह आहे भाड्या.
पहिल्या बॉलला भाड्या चितला बॅट उडून जाते.
एक ओव्हर झाली, एक ओव्हर.
किती वर झाल्या?
ए किती करायचं आहे? ए किती करायचं आहे?
आईची.
हा
28 करायचं 28.
28.
बरोबर आहे. पळ, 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 पळ.
तू जा भाड्या, तू इथनं बाहेर निघ.
जा बेंचोत.
सांग जरा तुझं मनोगत दे जरा ह्यांच्यावर, जरा ह्यांच्यावर.
काय ही चितून बसल्या म्हणून आम्ही आउट झालोय.
आहे ना?
हो ही बघ इथं बसल्यात आउट आउट बोलतोय, आउट झाल्यात.
तू काय म्हणलं मी मला पहिला करायचं बॅट सोडून गेली.
मग तू कसं बेंचोत, तू बॅट सटकते ती कसली बॅट?
बॅट सोडून गेली. असला चुत्या लावड्याचा स्टेडियम बाहेर बॅट भाडे तू इथं म्हणतोय त्याला.
बॅट काय स्टेडियम बाहेर गेलं लागली असती माहिती.
थांब थांब थांब.
शावा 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 शावा, झाली मॅच, झाली मॅच, झाली मॅच.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ए बिहारी
अजून दोन मार. बरोबर आहे. पळ पळ, दोन काढ, दोन काढ, दोन काढ, काढ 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 काढ.
नको नको राहू दे राहू दे.
दोन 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 दोन.
तोंड तोंड
लवड्या गप.
आउट होईल लावड्या ते आउट होईल गप शांत बस.
कसा आउट होईल?
दोन दोन काढ तीन काढतो खेळतोय बरोबर काय खेळतोय तू आउट झाला बॉल झाला पहिल्या बॉलवर.
अरे खेळतोय तू बेंचो बॅट धर की पहिले.
तू भाड्या पहिल्या बॉलला आउट झालाय ग बस तू.
माझी बॅटिंग आली अजून. मग
खेळायची कमी आणि कालवा जास्त.
खेळायची कमी आणि कालवा जास्त. बरोबर आहे, पळ.
आ! कुठला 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 प्लेअर आणलाय यो? बाहेरच्या देशातला प्लेअर आणलाय वाटतं.
बिहार आहे. एक ओव्हर किती पाहिजे? एक ओव्हर 15 पाहिजे, एक ओव्हर 15 मारून खेळ.
अरे जाऊ दे, काय नाही.
जाऊया बे.
मी आता
बरोबर आहे, पळ पळा पळा.
जोर काढ, जोर काढ, जोर काढ.
शाबाश शाबाश.
ए, काढ, काढ, काढ.
हा चल, जाऊ दे, चल.
कमी जा.
ए, यार, काय राव, पडकी, पडकी.
खेळा.
किती बॉल?
4 बॉल 13 पाहिजे. गेला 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 गेला.
ए, काढ, काढ, क्रॉस कर, क्रॉस कर, क्रॉस कर, क्रॉस कर.
क्रॉस कर, क्रॉस कर, क्रॉस कर. ए, तीन बॉल आहे, अशी क्रॉस आहे, क्रॉस आहे, क्रॉस आहे.
ए क्रॉस आहे, क्रॉस आहे. आता रसलची गरज आहे. वाईड.
3-12.
ए जाऊ दे, काय नाही, लोड घ्यायचा नाही.
आईला बघितलं.
हरले हरली, जिंकली जिंकली, काय एवढं.
नाही नाही, जिंकले आपण बरोबर.
ए, जिंकली पाहिजे, हरली कसलं
बरोबर आहे, पळ, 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 पळ.
हा, फिल्डिंग फिल्डिंग.
अरे नको बोलू अशा. पाळू नको रे. अरे नको ती घे.
2 2 11.
2-11.
ए नाही होत, चला.
ए 6.
गेला गेला. एक एक लाव टाक. आउट गेला.
ए, एक बॉल खेळून रे.
एक बॉल जिंकली.
झालं ना, दिलेत आम्ही सगळे, आम्ही बरोबर पैसे दिलेत लाईनीनं.
लाईनी नकर घ्यायला पाहिजे सगळ्यांनी.
आता ह्यांना लाईनीनं एकेकाला लाईनीनं उभा करू नये का नाही, ह्यांच्याकडनं पैसे काढले पाहिजेत. खेळल्यात खेळल्यात पण पैसे काढताना कालवा करलाय त्यांच्या ह्याच्या.
सात सात घे. ए, राऊंड फिगर सात सात घे.
हे झाले आमची कॉन्ट्री.
यानुसार आहे.
कॉन्ट्री
द्यायला पण मागणार झाले.
कॉन्ट्री तर झाली अशी, पण आता कारण पटापटा सेंड कर.
ग्रुप काढतोय क्रिकेटचा, त्याच्यावर स्कॅनर पाठवतो, सगळ्यांनी पाठवा.
हा
सगळ्यांना ग्रुपला स्कॅनर पडल.
ठीक आहे, चालतंय. एक मिनिट दे.
60 आले.
काही माझे 60 गेलेले आहेत.
ए, माझ्या अकाउंटला टाक रे.
ए अजून एक 60 आले.
एक 100 दोघांचे.
ओके.
ए, 20 अजून कोण पैशाला गोळ होतोय. ए, पैशाला गोळ होतोय.
टाक टाक.
कसलं ना.
आहा, मालामाल मालामाल निशांत मालामाल. ए. आता काय आमचं खेळून वगैरे झालेले सगळे टर्फ मध्ये. आता दुसरी टीम आले मस्तपैकी. 2-4 मॅच खेळल्या, 2 आम्ही जिंकल्या, 2 त्यांनी जिंकल्या. आता जातो घरी, आता मस्त झोपलं पाहिजे. आणि हा आहे प्रीत परदेशी.
परदेशी.
स्माइल कर तुझी एक छान वाले, स्माइल कर की तुझी छान. हा हा हा. अरे ते होट चावून चावून गुलाबी केलीस की नाही?
ए, होटला घरनं लिस्ट लावून आलाय तू.